निमा आणि निफा आयोजित संवेदना दोन मेगा ब्लड डोनेशन कॅम्प अंतर्गत निमा वुमेन्स फोरम सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने blood donation camp Nima women's अध्यक्ष डॉक्टर शीतल यशवंत कुलकर्णी, समर्थ क्लिनिक, स्वागतनगर भाग दोन, कुमठानाका, सोलापूर येथे संपन्न झाला. यावेळी अध्यक्षा डॉक्टर शीतल कुलकर्णी यांनी रक्तदानाचे महत्त्व विशद केले. तर सदरील कार्यक्रमाकरिता महिला राज्य वुमेन्स निमा अध्यक्ष डॉक्टर अनुश्री मुंडेवाडी व ज्येष्ठ सदस्या डॉक्टर मठ ह्या उपस्थित होत्या. सदरील कार्यक्रमास निमा राष्ट्रीय कोऑर्डिनेटर डॉक्टर विनायक भांगे, निमाचे पदाधिकारी अध्यक्ष डॉक्टर गिड्डीमणी, सचिव डॉक्टर अभिजित पुजारी, निमा वुमेन्स अध्यक्ष doctor Sheetal Kulkarni, secretary doctor Pallavi Bhange, treasurer doctor Ashwini Degaonkar, doctor Nirole madam, doctor Marathe, Aparna Dharmadhikari आदी उपस्थित होते. तर सदरील कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आर के ग्रुपचे रियाज कोलमपल्ली, अमजद, उबाठाचे सचिव माने, अप्पू उंबरगीकर, विजू उंबरगीकर, सिद्धेश्वर ब्लड बँकेचे योगेश कर्वेकर, विवेकानंद सुतार, मोहन हिबारे यांचे सहकार्य लाभले. सदरील कार्यक्रमाकरिता क्लिनिक व स्टाफ यांची मदत डॉक्टर शीतल व डॉक्टर यशवंत कुलकर्णी यांनी केली. तर सदरील कार्यक्रमात अंदाजे बेचाळीस पिशवी रक्त संकलन झाले. यावेळी टी एस ग्रुपचे मोलाचे योगदान राहिले.
नमस्कार, मी doctor Sheetal Yashwant Kulkarni, Nima president, Solapur branch. Nima आणि निफा यांच्या संयुक्त विद्यमानाने निमा वुमन फोरम यांच्यातर्फे संवेदना दोन यांच्या अंतर्गत ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज करण्यात आला. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, प्रत्येकाने रक्तदान करावे असा अजेंडा दिल्यामुळं इथल्या नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याने त्रेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं आणि त्यांचं रक्तसंकलन हे सिद्धेश्वर ब्लड बँक यांच्या सहभागाने व पूर्ण केलेले आहे. आणि या शिबिरासाठी Nima P S T, Nima woman forum P S T, Nima state P S T यांचा सहभाग होता. त्याचप्रमाणे समर्थ क्लिनिक यांचा पूर्ण स्टाफ, सामाजिक कार्यकर्ते, आर के ग्रुप आणि स्वागतनगर एरियामधले प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते आणि हा शिबिर यशस्वी करण्यासाठी या सगळ्यांचा मोलाचा आम्हाला सहभाग मिळाला, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.